मंडळी, कापुराशिवाय आरती आणि हवन अपूर्ण आहे. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधित राहते, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. कापूर जाळल्याने घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा देखील येते. घरात नकारात्मक शक्ती असतील तर मेहनतीने केलेली कामेही बिघडू लागतात. त्या घरातील लोक खूप आजारी पडू लागतात आणि त्या घरात आर्थिक परिस्थितीही ढासळू लागते. लहान कापूर घरातील व नकारात्मक ऊर्जांना चुटकीसरशी दूर करण्याचे काम करते. पूजेत कापूर वापरणे आवश्यक मानले जाते. कापुराशिवाय आरती आणि हवन अपूर्ण आहे. कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधित राहते, शिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते. कापूर जाळल्याने घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा देखील येते. कापुरामध्ये काही औषधी गुणधर्मही आहेत. याशिवाय ज्योतिषीय उपायांमध्येही कापुराचा भरपूर वापर केला जातो. कापुराच्या उपायांनी ग्रह आणि वास्तुदोष देखील दूर होतात. कापुराचे काही उपाय केल्याने धन आणि धनाशी संबंधित समस्याही हळूहळू दूर होतात असे मानले जाते. कापूर संबंधित काही खास गोष्टी आणि उपायांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, तुमच्या सुरळीत चाललेल्या कामात अचानक बाधा आणि हानी होत असेल तर कापुराशी संबंधित काही उपाय आवश्यक करून पहा. यासाठी सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घरात कापूर नक्कीच जाळावा. घरात दोन्ही वेळेस कापूर आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते. इतकेच नाही तर नकारात्मक शक्तीही घरातून पळून जातात. कापूर जाळल्याने घरात सुखशांती राहते. कापूर आणि आरती करण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात. उदाहरणार्थ, आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर पूर्णपणे स्वच्छ केले पाहिजे. सर्व कचरा घराबाहेरील कचरापेटीत टाकावा. त्यानंतरच घरी कापूर आरती करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठीही कापूर वापरला जातो. यासाठी एका भांड्यात कापुराचे काही तुकडे घेऊन वास्तुदोष असलेल्या ठिकाणी ठेवा. एक कापूर संपल्यानंतर तेथे कापुराचे नवीन तुकडे ठेवा. असे काही दिवस सतत करा. कापुराशी संबंधित हे उपाय वास्तुदोष दूर करतात. जन्मकुंडलीत पितृदोष किंवा कालसर्प दोष देखील कापुराच्या मदतीने दूर केला जाऊ शकतो. यासाठी सकाळी, संध्याकाळी आणि रात्री घरामध्ये 3 वेळा कापूर जाळावा. कापुरासंबंधित हे उपाय केल्याने राहू केतूच्या दोषांपासून मुक्ती मिळते. कामात वारंवार अडथळा येत असेल तर शनिवारी कापुरासंबंधित उपाय करावे. यासाठी आंघोळीच्या पाण्यात कापूर आणि चमेलीच्या तेलाचे काही थेंब टाका. आता या पाण्याने आंघोळ करा. असे केल्याने शनिदोष दूर होतो. कापुराच्या या उपायाने मार्गात येणारे अडथळे दूर होतात.
तसेच देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षावही घरात होतो. किंवा झोपताना वाईट स्वप्न पडत असतील तर झोपताना उशीखाली कापूर ठेवा. यामुळे चांगली झोप लागते आणि नकारात्मक शक्तीही घरातून निघून जातात. मंडळी, आपल्या सगळ्या घराची वास्तू पूर्णपणे नकारात्मक व सकारात्मक ऊर्जेने व्यापलेली असते. घरात अशा काही वस्तू असतात त्यातून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकळतपणे काही असे दोष असतात त्यामुळे नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन मिळते. हेच दोष दूर करण्यासाठी वास्तूत काही उपाय सांगितले गेले आहेत. कापुरासोबतच आणखीन एक उपाय आहे, तो म्हणजे खडे मिठाचा उपाय. वास्तूत मिठाचा उपयोग नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी केला जातो. मीठ जेवणाची चव तर वाढवतेच, पण ते तुमचे आरोग्यही चांगले ठेवते. आज वास्तुशास्त्राप्रमाणे आपण घरातील आजार दूर करण्यासाठी मिठाचा वापर कसा करू शकतो ते पाहूया. घरातील कोणत्याही सदस्याची तब्येत बिघडली की घरातील संपूर्ण वातावरण विस्कळीत होते. जर तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याची तब्येत खराब असेल तर त्यांच्या झोपण्याच्या खोलीच्या डोक्यावर एक भांड्यात खडे मिठाचे काही तुकडे ठेवा, परंतु त्यांची तब्येत खराब आहे त्यांचे डोके पूर्वेकडे असले पाहिजे. यासोबतच अन्नामध्ये फक्त रॉक मीठ किंवा काळे मीठ वापरावे, तर सामान्य मिठाचा वापर कमीत कमी करावा. असे केल्याने आरोग्य लवकर सुधारण्यास सुरुवात होते. अशा प्रकारे घरातील अशांत वातावरणही शांत होऊ लागते. वास्तुशास्त्रानुसार घरातील किरकोळ भांडणे आणि भांडण टाळण्यासाठी, पती पत्नीमधील कलह दूर करण्यासाठी मीठ खूप प्रभावी ठरू शकते. बेडरूमच्या एका कोपऱ्यात रॉक सॉल्ट किंवा स्टँडिंग सॉल्टचा तुकडा घ्या आणि तुकडा महिनाभर त्याच कोपऱ्यात ठेवा. वास्तुशास्त्रानुसार घर नियमितपणे मिठाच्या पाण्याने पुसले गेले तर घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. घरातील सर्व वास्तुदोष दूर होतात. चुकीच्या दिशेला शौचालयामुळे वास्तुदोष असल्यास काचेच्या भांड्यात खडे मीठ भरून खिडकीमध्ये ठेवल्यास वास्तुदोष दूर होतो. हे मीठ दर 2 महिन्यांनी बदलत राहा. घरातील नकारात्मक ऊर्जेचा नाश करण्यासाठी प्रत्येक कोपऱ्यात काचेच्या प्लेटमध्ये सेंधव मिठाचा तुकडा ठेवावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि घरात सुख समृद्धी नांदते. एका महिन्यानंतर जुन्या मिठाचा तुकडा काढून टाका आणि नवीन तुकडा ठेवा. असे केल्याने घरामध्ये शांतता राहील आणि किरकोळ वाद कमी होतील. दुसरीकडे मानसिक अस्वस्थता दूर होईल, यासोबतच नकारात्मकताही दूर होईल. त्याचप्रमाणे मंडळी, अजून एक स्वस्तातला उपाय जो वास्तुदोष मुळापासून ठीक करू शकतो तो आहे तुरटीचा उपयोग. वास्तुशास्त्रानुसार घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी तुरटीचे छोटे तुकडे खिडकी किंवा दरवाजाजवळ काचेच्या प्लेटमध्ये ठेवा. दर महिन्याला तुरटी बदलत राहा. यामुळे वास्तुदोष दूर होतात, घरात सकारात्मक वातावरण राहते. कोणाला सतत वाईट स्वप्ने पडत असतील तर झोपताना उशाखाली तुरटी ठेवू शकता.
यामुळे भयानक स्वप्ने दिसणे थांबतील. जर तुम्हाला कोणतेही काम करावेसे वाटत नसेल, मन लागत नसेल किंवा तुम्हाला नीट अभ्यास करता येत नसेल तर तुमच्या टेबलावर तुरटीचा तुकडा ठेवा. यामुळे तुमचे मन शांत राहील आणि तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर जीवनात अनेक अडचणी निर्माण होतात. हा वास्तुदोष दूर करण्यासाठी 50 ग्रॅम तुरटी घेऊन घराच्या किंवा ऑफिसच्या प्रत्येक खोलीत किंवा कोपऱ्यात ठेवा. असे केल्याने विविध वास्तुदोषांमुळे होणाऱ्या समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि तुमच्या घरात सुखशांतीही वाढेल. हा उपाय करत असताना लक्षात ठेवा की तुरटीचा रंग काही दिवसांनी बदलू लागला की ती तुरटी काढून तिथे नवीन तुरटी ठेवा. तुम्ही व्यवसाय करत असाल आणि मेहनत करून देखील खूप नुकसान होत असेल तर तुरटी काळ्या कपड्यात बांधून दुकानाचे किंवा ऑफिसच्या मुख्य दारात लटकवा. असे केल्याने आजूबाजूची नकारात्मक शक्ती संपुष्टात येईल आणि तुम्हाला व्यवसायात यश मिळेल. तुमच्या घरात वास्तुदोष असेल किंवा तुम्ही नवीन घर घेतले असेल आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला आर्थिक चणचण जाणवत असेल, पैसे टिकत नसेल तर घराच्या एका कोपऱ्यात तुरटीचा तुकडा ठेवा. लक्षात ठेवा की तुरटी अशा ठिकाणी ठेवावी ती कोणावर दिसणार नाही. हा उपाय केल्याने आर्थिक समस्या दूर होते.